नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जसं की आपण जे शेतामध्ये धान्य टाकतो, जे उत्पन्न आपल्याला चांगल्या प्रकारे होतंही, जसं की मक्का म्हणा, सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, पण आपल्याला चांगल्या प्रकारे भाव मिळत नाही आहे, कारण की आपल्याला काय भाव चालू आहे ते माहितीच नसतात. ठीक आहे, तुम्ही रोजचे भाव तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच सांगणार आहे की तुम्ही रोजचे भाव जे होईल चढ उतार ते तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने बघू शकता. जसं की चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सगळा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचे agri Central app. Search केल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचे जे ॲप्स आहे ॲप्स वगैरे व्यवस्थित बघून घ्या. या ठिकाणी ओपन या ऑप्शनवरती क्लिक करा, तर तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस दाखवला जाणार आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुमचे जे लोकेशन आहे, ठीक आहे, तो लोकेशन या ठिकाणी चालू करायचे. ठीक आहे, तर तुम्ही जसं की महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, जे मोठमोठ्या ज्या मंड्या आहे त्या ठिकाणी सोयाबीनचे काय भाव चालले, कापसाचे काय भाव चालले, तुरीचे काय भाव चालले, मुंगाचे काय भाव चालले, जे पण इतर जे आपण खाद्य आहे, ठीक आहे, त्या सगळ्या माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. किंवा राज्याचं हवामानाचा अंदाज वगैरे सगळं काही ह्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यारीत्या भेटून जाईल. तर आपण ह्या ठिकाणी एक बघूया, अशा प्रकारचा हा इंटरफेस दाखवला जाणार आहे तुम्हाला. चला तर या ठिकाणी आपण बघूया सोयाबीनचे दर काय चालू आहे आता सध्याला. मार्केट व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी बघा, या ठिकाणी पीक कोणते पीक आहे, जसं की आपला आपल्याला बघायचे सोयाबीनचे दर आता काय चालू आहे. ठीक आहे, ते या ठिकाणी सगळ्या प्रकारचे तुम्हाला भेटून जाणार आहे जे पण. या ठिकाणी तुम्हाला राज्य सर्च करायचं, या ठिकाणी सगळं राज्य तुम्हाला या ठिकाणी दाखवून, तर आपण महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्र सर्च करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोयाबीन देसी, तर या ठिकाणी बेचाळीसशे साठ चालू आहे. चिखली बुलढाणा सोयाबीनमध्ये त्रेचाळीसशे साठ, देऊळगाव राजा त्रेचाळीसशे पासष्ट, तर या ठिकाणी जालनामध्ये पंचेचाळीसचे भाव चालू आहे सध्याला, चौवेचाळीस पन्नास. तर या ठिकाणी तुम्ही जे पण तुमचं पीक असेल तर या ठिकाणी आता आपण बघूया गहू काय रेट चालू आहे. तर ठीक आहे, आता गव्हाचे भाव बघा, या ठिकाणी बावीसशे वीस रुपये चालू आहे, बावीसशे, एकवीसशे पंचवीस. तर या ठिकाणी जे पण जे भाव असेल तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून डेलीमध्ये जे भाव चढ उतार होतात तुम्ही तुमच्या ह्या ॲपच्या माध्यमातून बघू शकता. जसं की टॅमॅटो म्हणा, कांदा म्हणा, बटाटा म्हणा, हिरवी मिरची म्हणा, तर सगळे हे भाव तुम्ही हे बघा भुसावलमध्ये पस्तीसशे चालू आहे. तुम्ही अशा प्रकारे जे पण आपलं पीक आहे आपल्याला व्यवस्थितरित्या आपल्यालाही माहिती पाहिजे की बाहेर मार्केटमध्ये काय भाव चालतो किंवा राज्यामध्ये काय भाव चालतो किंवा जिल्ह्यामध्ये काय भाव चालतो, वेगवेगळ्या ठिकाणी कोणकोणते भाव तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. आणि सग शक्यतो या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे पण, जसं की लिंबू, ठीक आहे, दोडका, मुळा, सगळे इतर जे पण आपण पीक या ठिकाणी बघा, सगळे पिकाची माहिती तुम्हाला. तसं की तंबाखूसुद्धा ह्या ठिकाणी कशा आहे, सुपारीचे भाव काय चालू आहे, फणसचे भाव काय चालू आहे, चिकूचे, आवळा, अननस, आंबा, पेरू, सगळे भाव तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. कोणत्या राज्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या मंडीत आणि काय रेटने चालू आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे ॲप्स आहे. व्यवस्थितरित्या शेतकरी बांधवांनी ॲप्स डाउनलोड करून घ्या. ओके, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि जसं चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला डेली अशाच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील. धन्यवाद. जसं की खाली लिंक तुम्हाला, जसं की शेतीचे सगळे सगळे माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला भेटणार. या ठिकाणी बघा हवामान. ओके, तर या ठिकाणी काय चालू आहे, जसं की आज बघू शकता गुरुवारी पंधरा फेब्रुवारी, तर या ठिकाणी किती सेल्सिअसमध्ये आहे, तर हे ठेवून वातावरणसुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघू शकता. सर्व सर्व तुम्हाला एक सांगायचं राहिलं. आता हे बघा, जाऊन द्या. आता कापूस आहे, ठीक आहे, तर मागच्या सहा दिवसा अगोदर कापसाचे भा रेंज काय चालू होते, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तुम्हाला सहा दिवसाची किंमत ही मागे दाखवल्या जाणार आहे. हा ग्राफ आहे, ग्राफ व्यवस्थितरित्या समजून घ्या, कारण की पीक हे आपण खूप कष्ट करतो शेतामध्ये, पण आपल्याला व्यवस्थितरित्या भाव भेटत नाही. ठीक आहे, तर मला ज्यावेळेस तुम्ही व्यापारीला विकसान त्यावेळेस तुम्हाला भाव असला तर तुम्ही बोलू शकता आणि जे पण भाव व्यवस्थितरित्या ठरवू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला परवडन त्या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी हवामान वगैरे सगळं ओके, आणि काही समस्या वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी होम पेज आहे. ओके, अजून ॲपचे सगळे माहिती तुम्हाला नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये, आणि तुम्हाला काही इतर माहिती भेटली तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद. कोणी चॅनलवर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.